यापूर्वी आपण केसासाठी खूप सारे तेल बनवून तयार केलेले आहेत. काही तेल जे आहेत ते केस दाट करण्यासाठी बनवलेले आहेत, काही तेल जे आहेत केस लांब करण्यासाठी बनवलेले आहेत, काही तेल जे आहेत ते केसांमध्ये चमक आणण्यासाठी म्हणा किंवा कोंडा कमी करण्यासाठी म्हणा किंवा केस जे आहेत म्हणजे गेलेले केस परत येण्यासाठी म्हणा किंवा पांढरे केस जे असतात ते काळे करण्यासाठी सुद्धा आपण तेल बनवलेले आहेत. पण होतं काय की त्यासाठी बऱ्याच वस्तूंची म्हणजे साहित्याची आवश्यकता लागते आणि ते सगळे साहित्य आपल्याला बऱ्याच जणींना म्हणजे बऱ्याच जणींना मिळवणं शक्य होत नाही. तर अशांसाठी एक खूप साधा सोपा उपाय या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. ज्यांचे पण केस पांढरे असतील त्यांच्यासाठी हा उपाय आहे. या तेलाच्या नियमित वापराने फक्त आणि फक्त दोन इन्ग्रेडियंट्सने आपण हे तेल बनवून तयार करणार आहोत. या तेलाच्या नियमित वापराने तुमचे जे केस आहेत, पांढरे केस आहेत ते म्हणजे अकाली पांढरे झालेले केस आहेत ते काळे होण्यासाठी मदत होणार आहे. तर फक्त आणि फक्त काय करायचं, आपण तेल तर लावतोच, नेहमी लावतोच, पण तेल लावताना एक अशी वस्तू यामध्ये मिक्स करायची आहे जेणेकरून आपले जे केस आहेत ते दाट होतील, लांब होतील, शिवाय पांढरे केस, अकाली झालेले पांढरे केस जे आहेत ते काळे होण्यासाठी मदत होते. आता बघा इथं हे कोणतंही मॅजिक नाहीये, मॅजिक ऑइल नाहीये वगैरे काहीच नाहीये, फक्त एक नॉर्मल तेल आहे आणि त्या तेलामध्ये अशी वस्तू ॲड करायची आहे जेणेकरून तुमचे जे केस आहेत ते काळे होण्यासाठी मदत होणार आहे. ती वस्तू जी आहे ती कोणती आहे, काय आहे, डिटेल मी तुमच्याशी शेअर करणारच आहे. पण अगोदरच सांगते की हा जो उपाय आहे हा उपाय एकदा दोनदा चारदा किंवा एक महिना दोन महिना केल्याने उपाय तुम्हाला फायदेशीर ठरणार नाहीये. तर हा उपाय जो आहे तो तुम्हाला नियमित करायचा आहे. काही जणांना या हा जो उपाय तुम्ही करसाल, काही जणांना चार महिन्यामध्ये फरक पडेल, काही जणांना सहा महिन्यामध्ये फरक पडेल, काही जणांना आठ महिन्यामध्ये, काही जणांना वर्ष दोन वर्षानंतर सुद्धा म्हणजे वर्ष दोन वर्षाने फरक पडेल, पण फरक मात्र पडणार जर तुमचे केस जे आहेत ते अकाली पांढरे झाले असतील तर. बघा बऱ्याच जणींना, बऱ्याच ताई ज्या आहेत त्या वर्किंग वुमन्स असतात, त्यांच्यासाठी हा उपाय फायदेशीर नक्कीच ठरणार आहे, कारण की त्यांच्याकडे अजिबात वेळ नसतो. इन्ग्रेडियंट्स जे असतात ते जमा करायचं, त्याची पूर्ण प्रोसेस करायचं, त्या पद्धतीनं तेल बनवायचं. कसं होतं, त्यांना सकाळी सातला जावं लागतं, संध्याकाळी सातला येतात, सकाळी त्यांचं जे पण काही आवरायचं असतं त्या करून जातात, संध्याकाळी आल्यानंतर थकतात, जेवण करणं आणि झोपणं एवढंच त्यांचं रुटीन ठरलेलं असतं. अशा स्त्रियांसाठी हे जे तेल आहे ते फायदेशीर ठरणार आहे. तुम्हाला अजिबात स्पेशल असा वेळ द्यावा लागणार नाहीये आणि हे जे तेल बनवून तयार होणार आहे ते मात्र शंभर टक्के रिझल्ट देणारं ठरणार आहे. तर बघा, पण वेळ मात्र कमी जास्त प्रमाणामध्ये तुम्हाला लागू शकतो. काहींना चार महिने तर काहींना सहा महिने, काहींना आठ महिने, काहींना वर्ष दोन वर्ष सुद्धा लागू शकतात. प्रत्येकाच्या केसाची क्वालिटी जी असते ती वेगवेगळी असते आणि त्याप्रमाणे हा अवधी जो असतो तो ठरलेला असतो. काहींच्या केसांच्या मुळामध्ये केमिकलचं प्रमाण जे असतं त्यावर वरून सुद्धा ह्या हा जो कालावधी आहे तो ठरू शकतो. बऱ्याच जणी काय करतात, खूप हार्ड शॅम्पू वापरतात, त्यामुळे सुद्धा त्यांचे केस जे आहेत ते पांढरे झालेले असतात आणि अशा पांढऱ्या झालेल्या केसांना परत काळं करण्यासाठी थोडीशी मशक्कत ही करावीच लागते. पण ही जी मशक्कत करणार आहोत आपण, अजिबात मेहनत नाही आहे. नॉर्मल जे Routine आपलं असतं त्यासोबतच हे जे तेल आपण फॉलो करणार आहोत त्यासाठी अजिबात मेहनत वगैरे घ्यायची गरज नाही आहे. फक्त तुम्हाला नॉर्मल ज्या पद्धतीनं तुम्ही रुटीनमध्ये तेल वापरता त्या पद्धतीनंच हे तेल वापरायचं आहे, अजिबात वेगळा वेळ द्यायची गरज नाही. तर चला काय करायचं आहे पाहू. तर सगळ्यात अगोदर सांगेन तुम्हाला खोबरं तेल लागणार आहे. शक्यतो हे जे आपण ऑइल बनवणार आहोत ते खोबरे तेलातच बनवायचं आहे. दुसरं कोणतंही म्हणजे सरसोचं ऑइल वगैरे, मोहरीचं तेल वगैरे किंवा बदाम तेल वगैरे वापरू नका. तर नॉर्मल खोबरं तेलामध्ये हे बनवायचं आहे. बनवायचं म्हणण्यापेक्षा एक वस्तू टाकायची आहे यामध्ये असं आपण म्हणू शकतो. तर ही वस्तू घालायची आहे. खोबरं तेल घ्या, पॅराशूटचं घ्या, कोणतंही घ्या, पण जे नॉर्मल तेल असतं म्हणजे त्यामध्ये कुठलाही वेगळे केमिकल वगैरे मिक्स केलेले नसावेत. काही तेलांमध्ये फ्लेवर म्हणजे सुवास येण्यासाठी त्यामध्ये काही बरंच काही काही मिक्स केलेलं असतं, तसं तेल नको. शक्यतो मिळालं घाण्याचं तेल जर मिळालं तर खूपच चांगली गोष्ट आहे. आणि घाण्याचं तेल जर नाही मिळालं तर मग तुम्ही पॅराशूटचे वगैरे नॉर्मल ज्या बॉटल्स असतात ते तुम्ही यूज करू शकता. तर साधारणतः तुम्हाला जेवढं तेल लागतं तेवढं तेल घ्यायचं आहे. आता काहींना एखादा चमचा लागतो, एखादा मोठा चमचा लागतो, काहींना छोटा चमचा लागतो, त्याप्रमाणे तुमच्या तुमच्या गरजेनुसार तुम्ही तेल घ्या. किती तेल घ्यायचं काय ते तुम्ही ठरवा. त्याच्यानंतर बघा आता काय घ्यायची एक वस्तू, ती कोणती आहे तर आवळा घ्यायचा आहे. सुकलेला आवळा घ्या, काही घ्या, कच्चा आवळा घ्या, चालेल, इथं काही हरकत नाहीये. सुकलेला आवळा असेल तरी चालेल, पण पावडर शक्यतो वापरू नका, कारण की पावडर जी असते ती तेवढी इफेक्टिव्ह ठरत नाहीये. आजकालची जी पावडर आलेली आहे मार्केटमध्ये त्या तेवढ्या इफेक्टिव्ह ठरत नाहीत, बरेच काही मिक्स केलेलं असतं. त्यामुळे सुका आवळा जो असतो तो तुम्ही घेऊ शकता. नाही म्हणलं तर सगळ्यात उत्तम गोष्ट जर असेल तर तो कच्चा आवळा. पण कच्चा आवळा प्रत्येक वेळेस मिळणं शक्य नाहीये, त्यामुळे सांगते की सुका आवळा घ्यायचा आहे. आणि त्या तेल गरम करायचंय, म्हणजे ज्या पद्धतीनं आपण थोडंसं गरम करतो, थोडंसं म्हणण्यापेक्षा थोडंसं जास्तच गरम करायचंय आणि त्यानंतर हा आवळा त्यामध्ये घालायचा आहे. आवळा घातल्यानंतर साधारणतः दोन मिनिट याला तेलाला शिजू द्यायचं आणि त्यानंतर लगेच खाली घ्यायचं. आणि तेल थंड झाल्यानंतर हलकंसं कोमट असलं तर पण चालेल, तेल थंड झाल्यानंतर तुम्ही हलक्या हाताने जे पण तुमचं Routine ठरलेलं आहे त्या रुटीनमध्ये या तेलाला ॲड करा. आणि हे नियमित तुम्हाला वापरायचं आहे. परत परत सांगते की नियमित वापरल्यानंतरच तुमचे केस जे आहेत ते पांढरे केस काळे होण्यासाठी मदत होणार आहे. एखाद महिना वापरला, परत एखाद महिना गॅप घेतला, एखाद महिना वापरला, परत एखाद महिना गॅप घेतला, असं चालणार नाहीये. तर नियमित या तेलाचा वापर तुमच्या रुटीनमध्ये ठेवायचा आहे. आणि एक आणखीन एक वस्तू गोष्ट करायची आहे ती म्हणजे काय, तर हे तेल तुम्ही लावता ठीक आहे, पण शक्यतो आवळ्याची एखादी वस्तू किंवा आवळा ज्यूस किंवा आवळा आवळ्याचा कोणताही पदार्थ, आवळा लोणचा असू द्या, मुरंबा असू द्या, कोणताही आवळ्याचा पदार्थ तुम्हाला एक चमचाभर का होईना खायचा आहे दररोजच्या दररोज. बघा काही स्पेशल करायचं नाही, आणायचं विकतचं लोणचं वगैरे आता तुम्हाला तर शक्य होणार नाही आहे बनवणं वगैरे. विकतचं लोणचं आणा किंवा आवळा कँडी ज्या मिळतात, सगळ्यात उत्तम जर असेल तर आवळा कँडी, आवळा कँडी ज्या मिळतात त्यात सुद्धा तुम्ही दररोज थोडेसं म्हणजे थोड्याशा आवळा कँडी खाऊ शकता.
नसेल ते जमत नसेल तर सरळ सरळ आवळा ज्यूस जे असतं ते तुम्ही एकदा स्टोअर करून ठेवा. माझ्या चॅनलवरती सगळं काही आहे, एक वर्षभर आवळा ज्यूस कसं स्टोअर करायचं तर ते तुम्ही करू शकता. तेवढा पण टाईम नसेल तर विकतचा आवळा ज्यूस घ्या, पतंजलीचं वगैरे जे मिळतं ते ते विकतचा आवळा ज्यूस घ्या आणि दररोज एक आवळा शॉट नक्की घ्या. म्हणजे छोट्या एक दोन चम्मच जास्त तसं घ्या, नाही म्हणलं तर ग्लासभर पाण्यामध्ये दोन चम्मच आवळा ज्यूस टाका आणि मग ते तुम्ही पिऊ शकता, कारण की ते प्युअर असतं आवळा ज्यूस. तर असं तुम्ही रेग्युलर करा, वर्षा दीड वर्षानंतर तुमचे केस कितीही म्हणजे खराब कंडिशनमध्ये असतील तर तुमचे केस जे आहेत अकाली पांढरे झालेले केस म्हणते मी, ते काळे होण्यासाठी मदत होते. तर अशा पद्धतीने हे फॉलो एवढं करा, नक्की तुम्हाला फरक पडणार आहे. आशा करते व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करत जा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून ठेवा. अशा प्रकारचे व्हिडिओ मी घेऊन येत असते. तर चला परत एकदा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.